नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवारी चातुर्मासाला सुरुवात होत आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास म्हटलं जातं. अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर देवशयनी आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होतो आणि देव उठणी म्हणजे कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो. या चातुर्मासाच्या काळामध्ये सेवा, व्रतवैकल्य, उपासना, दानधर्म जास्त प्रमाणामध्ये केला जातो. काही लोक चातुर्माससुद्धा पाळतात. चातुर्मास पाळतात म्हणजे काय, तर चार महिने नॉनव्हेज खात नाहीत, चार महिने कांदा लसूण खात नाहीत किंवा संकल्पयुक्त या चार महिन्यामध्ये एखादं व्रत करतात. त्यामध्ये गोपद्य व्रत एखाद्याला करण्याची खूप इच्छा असते. गोपद्म व्रत तुम्ही संपूर्ण चातुर्मासाचे चार महिनेसुद्धा करू शकता किंवा संपूर्ण श्रावण महिनासुद्धा करू शकता. तुम्हाला जर चार महिने हे व्रत करायचे असेल तर त्याची सुरुवात तुम्हाला कधी करायची आहे, त्याचबरोबर जर तुम्हाला फक्त श्रावण महिन्यामध्ये हे व्रत करायचं असेल तर सुरुवात कधी करायची, उद्यापन कसं करावं, विधवा स्त्रिया, गरोदर स्त्रिया करू शकतात का, सुतक असेल, पाळी असेल तर काय करायचं, याची संपूर्ण माहिती अगदी सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत जातात आणि हे चार महिने या पृथ्वीचा सांभाळ जो आहे तो शिवपरिवाराकडे सोपवतात. म्हणजे हा जो काळ असतो चार महिन्यांचा चातुर्मासाचा, तर या चातुर्मासामध्ये भगवंतांचा निद्राकाळ म्हटलं तरी काही हरकत नाही. तर देवांच्या या निद्राकाळामध्ये असुरी शक्ती ज्या असतात त्या प्रबळ होतात आणि त्याचा त्रास मनुष्याला होऊ नये म्हणून, आपल्या कुटुंबाला होऊ नये, आपल्या कुटुंबाचं आपलं स्वतःचं संरक्षण व्हावं म्हणून या चातुर्मासामध्ये वेगवेगळी व्रतवैकल्य, सेवा, उपासना, पारायण करण्याला जास्त महत्त्व आहे. तसंच दानधर्म करण्याला सुद्धा या काळामध्ये जास्त महत्त्व आहे. तर बघा, हे अतिशय सोपं असं व्रत आहे, पण या व्रताचे फायदे खूप आहेत. आपल्या घराचं, कुटुंबाचं सगळ्या वाईट गोष्टीपासून रक्षण व्हावं, घरामध्ये सुखशांती नांदावी, स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभावं, आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं, यासाठी बऱ्याचशा स्त्रिया चातुर्मासामध्ये गोपद्य व्रत करतात. चातुर्मास हा असा काळ आहे की या काळामध्ये जर तुम्ही काही सेवा केल्या, काही उपाय केले तर इतर वेळेस इतर वेळेपेक्षाही त्याचं जास्त पुण्यफळ आपल्याला मिळत असतं, कारण हा काळच खूप शुभ असतो आणि सगळेजण अगदी या काळामध्ये व्रतवैकल्य करत असतात. त्यामुळं वातावरणसुद्धा तितकंच सकारात्मक या वेळेमध्ये असतं. आता गोपद्य म्हणजे काय? तर गोपदम म्हणजे गाईची पावलं. तर गाईचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गाईच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. कोणत्या पण सणाला आपण गाईला नैवेद्य देतोच. खूप महत्त्वाची अशी गाय आहे. गाय माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. वसुबारसला आपण गाईची पूजा करत असतो आणि बघा, तुळशीजवळ देवघरात सुद्धा आपण गाय ठेवत असतो. तुमच्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती असलीच पाहिजे, कारण आपल्या जवळपास सगळीकडे शहरांमध्ये आजकाल गाय वासरू नसतात. मग आपण काय करतो, मूर्तीला नैवेद्य दाखवू शकतो किंवा एकादशीला तुम्ही गाय वासरूची मूर्ती घरामध्ये आणून तिची स्थापना करू शकता. आता तुम्हाला कळालं असेल की तेहतीस पावलं म्हणजे तेहतीस कोटी देवांचं स्थान असल्यामुळं हे तेहतीस पावलं काढत असतात आणि तसं फक्त तुम्हाला रोज ती काढायची आहे. त्याच्यावर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत आणि त्याच्यानंतर दिवासुद्धा लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. नैवेद्य तुम्ही काही पण वाटलं तर गोडधोड साखर तुम्ही दाखवली तरी चालते. रोज दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल आणि ती साखर संध्याकाळी सगळ्यांना खाऊ द्यायची आहे. आणि गोमाते की जय असा मंत्र आपल्याला दररोज नित्यनियमाने म्हणायचा आहे. तुम्हाला जर चार महिने हे व्रत करायचं असेल तर आषाढी एकादशीपासून या व्रताला तुम्हाला सुरुवात करावी लागेल. म्हणजे तुम्हाला सहा जुलैला या व्रताची सुरुवात करावी लागेल. जर तुम्हाला संपूर्ण चातुर्मास हे व्रत करायचं आहे तर आणि या व्रताचं उद्यापन जे आहे ते तुम्हाला दोन नोव्हेंबरला करायचं आहे. दोन नोव्हेंबरला कार्तिकी एकादशी आहे. या दिवशी चातुर्मास संपत आहे. जर दोन नोव्हेंबरला तुम्हाला उद्यापन करणं झालं नाही तर तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला उद्यापन केलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि जर संपूर्ण चार महिने हे व्रत तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्रावण महिन्यामध्ये सुद्धा हे व्रत केलं तरीसुद्धा चालतं. यंदा श्रावण महिना पंचवीस जुलैला सुरू होणार आहे, तर या व्रताची सुरुवात पंचवीस जुलैला करू शकता आणि तेवीस ऑगस्टला म्हणजे श्रावण महिना संपत आहे, तर तेवीस ऑगस्टला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करावं लागेल. जर फक्त श्रावण महिनाभर व्रत तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आत्ता ज्या दिवशी तुम्ही व्रत सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प देखील करायचा आहे. त्या संकल्पामध्ये तुम्ही चार महिने हे व्रत करणार आहात की फक्त श्रावण महिना हे व्रत करणार आहात याचा उल्लेख तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि याचबरोबर मी माझ्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी, अखंड सौभाग्यासाठी, घरात सुख समृद्धी राहावी, धनधान्यात भरभराट व्हावी यासाठी हे व्रत करत आहे असा उल्लेख आवर्जून करावा. संकल्प फक्त एकदाच पहिल्याच दिवशी करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ पाहणार आहात किंवा ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघितला किंवा ज्या दिवशी तुम्हाला वाटलं की मला हे व्रत सुरू करायचं आहे त्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा आणि कार्तिकी एकादशीला किंवा कार्तिकी पौर्णिमेला या व्रताचं तुम्ही उद्यापन करायचं आहे किंवा श्रावण महिन्यातील शेवटच्या दिवशी म्हणजे तेवीस ऑगस्टला या व्रताचं तुम्ही उद्यापन करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, हे व्रत करण्यासाठी दररोज सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, त्याच्यानंतर स्नान करायचं, स्नान झाल्यानंतर देवपूजा करायची, तुळशीची पूजा करायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर तुम्ही हे व्रत जे आहे ते दोन ठिकाणी करू शकता. बघा, देवघरासमोर करू शकता किंवा तुळशीसमोर सुद्धा करू शकता. आता ज्यांचं देवघर मोठं आहे, देवघरासमोर जागा आहे, त्यांनी देवघरासमोर हे व्रत करू शकतात. पण ज्यांच्या देवघरासमोर जागा नाही आहे तर त्यांनी तुळशीसमोर हे व्रत केलं तरीसुद्धा चालत चालतं. पण शक्यतो देवघरासमोर किंवा तुळशीसमोर हे व्रत करण्याचा प्रयत्न करा. तसंच तुम्ही देवघरासमोर किंवा तुळशीसमोर पाट मांडून त्यावरती लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावर सुद्धा तुम्ही गोपद्य गोपद्म काढू शकता. तसंच गाईच्या गोठ्यात सुद्धा हे गोपद्म व्रत केलं जातं, म्हणजे तेथे सुद्धा हे गोपद्म काढून पूजा केली जाते. तेहतीस गोपद्म काढायचे आहेत. गोपद्माचा साचासुद्धा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळतो, तर त्या साच्यामध्ये रांगोळी टाकून त्यानंसुद्धा तुम्ही तेहतीस गोपद्म प गोपद्म काढू शकता. पण हे गोपद्म रांगोळीनं काढणंसुद्धा अतिशय सोपं आहे. प्रत्येकजण इझिली हाताने गोपद्म काढू शकतात. थोडं लहान मोठं झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण रांगोळीने आपल्या स्वतःच्या हाताने जर आपण हे गोपद्म दररोज काढलं ना, तर असं म्हटलं जातं की आपल्या हातावरील ज्या दुर्भाग्याच्या रेखा आहेत त्या सौभाग्यामध्ये बदलतात. आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं. त्यामुळे स्वतःच्या हाताने दररोज चार महिने किंवा संपूर्ण एक श्रावण महिना गोपद्म काढण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बघा, गोपद्म काढल्यानंतर अगोदर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून त्या जागेवर गोपद्म काढायचं आहे. गोपद्म काढल्यानंतर या गोपद्मांना हळद कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या, दिवा धूप ओवाळून घ्यायचा, या गोपद्मांना नमस्कार करायचा आहे. हे गोपद्म काढत असताना आपण मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. भगवान श्री हरी श्री विष्णूंना आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, संरक्षणासाठी, घरात सुखशांती समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर आपलं आसन जे आहे ते आपल्याला सोडायचं आहे. मैत्रिणींनो, सेम याच पद्धतीने तुम्ही तुळशीसमोर सुद्धा ही गोपद्म काढू शकता. आज काढलेलं गोपद्म उद्या पुसायचं आणि परत त्या जागेवर दुसरं गोपद्म काढायचं. सेम पूजा करायची आहे. या पद्धतीने संपूर्ण चार महिने किंवा श्रावण महिना तरी तुम्हाला हे व्रत करायचं आहे.
तसंच तुम्ही रांगोळीऐवजी तांदळाच्या पिठाने देखील हे गोपद्म काढू शकता. कारण का बघा, जर हे गोपद्म तुम्ही तुळशीसमोर काढत असाल तर तिथं मुंग्या, कीटक, चिमण्या येत असतील तर तुमच्याकडून मुक्या प्राण्यांना अन्नदान केल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळतं. आणि यामुळे काय होतं तर पितृदोष दूर होण्यासाठी, पितृदोषाचा प्रखर त्रास तुम्हाला जो काही होत असेल तर तो त्रास तुम्ही नक्कीच तांदळाच्या पिठानं हे गोपद्म काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मुंग्या मुंगळे हे पीठ जे आहे ते खातील आणि तुमच्याकडून मुक्या जनावराला अन्नदान होईल आणि पितृदोषाचा होणारा त्रास जो आहे तो कमी होईल व तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव यायला सुरुवात होईल. हे गोपद्म व्रत करत असताना समजा तुम्ही कधी गावाला गेला तर अशा वेळेला तुमच्या घरातील इतर व्यक्तींनीसुद्धा हे गोपद्म काढलं, त्यांचं पूजन केलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे चार महिने या व्रतामध्ये तुमच्याकडून गॅप पडणार नाही. सेम याच पद्धतीने जर मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे गोपद्म काढून त्याची पूजा केली तरीसुद्धा चालतं. म्हणजे या आपल्या व्रतामध्ये खंड पडणार नाही. पण समजा आता तुम्हाला सुतक आलं तर मात्र तुम्हाला हे व्रत पूर्णपणे स्टॉप करायचं आहे, थांबवायचं आहे आणि तुमचं सुतक संपल्यानंतर परत तुम्हाला या व्रताला सुरुवात करायची आहे. जसं आपण दररोज गोपद्म गोपद्म काढत जात काढत होतो त्याप्रमाणे काढून त्याचं पूजन तुम्हाला करायचं आहे. तर बघा, हे व्रत अगोदर व्रत गरोदर महिला, पुरुष, सुवासिनी महिला, विधवा महिला, कुमारिका सर्वजण हे व्रत करू शकतात. आता बघूया या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे. या व्रताचं उद्यापन तुम्ही कार्तिकी एकादशीला केलं तरीसुद्धा चालेल. कार्तिकी एकादशी यंदा दोन नोव्हेंबरला आहे आणि कार्तिकी एकादशीला काही कारणानं जर तुम्हाला उद्यापन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला सुद्धा याचं उद्यापन करू शकता. आता उद्यापन क करत असताना तुमच्या लग्नाला जर पाच वर्ष पूर्ण झाले असतील तर उद्यापन कसं करावं आणि जर पाच वर्ष झाले नसतील तर ते कसं करावं हे पाहूयात. उद्यापनासाठी समजा तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेली असतील तर कसं उद्यापन करायचं सुरुवातीला सांगते आणि त्यानंतर मग तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेली नसतील तर कसं उद्यापन करायचं हे शेअर करते. तुम्ही एकाच घरामध्ये सासू सुना आहात तर तुम्ही दोघींपैकी कोणी एकानं हे व्रत केलं तरीसुद्धा चालतं. याचं पुण्यफळ जे आहे ते आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळतं. प्रत्येकानं वेगवेगळं हे व्रत करण्याची गरज नाही आहे. समजा तुमच्या सुनेने गोपद्म काढलं तरी तुम्ही नंतर त्याला हळद कुंकू वाहून, त्याला दिवा ओवाळून, धूप ओवाळून तुम्ही नमस्कार केला तरीसुद्धा चालतो. आणि समजा सासूबाईंनी जर तुमच्या गोपद्म गोपद्म व्रत काढलेलं आहे, त्या व्रत करत आहेत, तर आपल्या घरातील सुनांनी किंवा जे कोणी आहेत त्यांनी हळदी कुंकू वाहून नमस्कार केला तरीसुद्धा चालतं. प्रत्येकाने आपापले वेगवेगळे गोपद्म काढण्याची गरज नाही आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. उद्यापनासाठी एखाद्या तुम्हाला जोडपं किंवा एखाद्या सवाशीन महिलेला तुम्हाला बोलवायचं आहे, त्यांना जेवायला बोलवायचं आहे, बसायला आसन द्यायचं, त्यांना हळद कुंकू लावायचं आणि त्याच्यानंतर घरातील सर्वांनी, जे घरामध्ये आपल्या मंडळी असतात त्या सर्वांनी त्यांना माता लक्ष्मीचं स्वरूप मानून नमस्कार करायचा आणि त्यानंतर पूर्णावरणाचा स्वयंपाक जर तुम्ही बनवला असेल तर तो त्यांना जेवू घालायचा किंवा वरण भात भाजी पोळी त्याच्यासोबत एखादा गोड पदार्थ बनवून तो त्यांना जेवू घालायचा आहे आणि त्यानंतर ओटी भरायची आहे आणि याबरोबर तुम्हाला त्यांना तेहतीस पटीत दक्षिणा द्यायची आहे. परत सांगते, लक्षात ठेवा, तेहतीस पटीत दक्षिणा द्यायची आहे. पण तेहतीस रुपये द्या किंवा त्या संख्येच्या तेहतीस पट द्या. समजा एक रुपयाचं घेतलं असेल नाणं तुम्ही कॉईन, तर तुम्हाला तो तेहतीस कॉईन द्यायचे आहेत. पाच रुपयाचे घेतले तर तेहतीस कॉईन परत तुम्हाला पाच रुपयाचे द्यायचे आहेत किंवा दोन रुपये घेतले असतील तर तेहतीस कॉईन तुम्हाला त्यांना द्यायचे आहेत किंवा समजा तुम्ही दहा रुपयाची नोट घेतली आहेत तर तेहतीस नोटा त्यांना द्यायच्या आहेत. यथाशक्ती मग तुम्ही दहा, वीस, पन्नास, शंभर, पाचशे अशा तेहतीस प्रमाणामध्ये तुम्हाला त्यांना नोटा किंवा कॉईन जे आहेत ते द्यायचे आहेत. आणि या व्रताचं उद्यापन प्रत्येक वर्षी तुम्हाला करायचं असतं. आता पाच वर्ष हे व्रत करायचं म्हणून मी चार वर्ष हे व्रत करणार आणि पाचव्या वर्षी उद्यापन करणार असं चालत नाही, तर प्रत्येक वर्षी उद्यापन करायचं असतं. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आयुष्यभरसुद्धा हे व्रत करू शकता, पण एकदा सुरुवात केल्यानंतर कमीत कमी पाच वर्ष आपल्याला हे व्रत करायचं आहे. आता बघा, ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेली नाही आहेत त्यांनी या व्रताचं उद्यापन कसं करायचं तर ते आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, जर तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाली नसतील तर उद्यापनाच्या वेळी तुम्हाला कुमारिका बोलवायची आहे. कुमारिका ही तुम्ही एक बोलावली तरीसुद्धा चालेल. त्या कुमारिकाला जेवायला बोलवायचं, हळदी कुंकू वगैरे लावायचं, कुमारिका म्हणून घरातील सर्वांनी तिला नमस्कार करायचा, जेवू वगैरे घालायचं आणि पहिल्या वर्षी तुम्हाला तिला पानाचा विडा द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला इतर काही गिफ्ट वगैरे दक्षिणा जे काय आहे ते द्यायचं असेल तर ते तुम्ही देऊ शकता, पण पानाचा विडा तुम्हाला अगोदर द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जे काही द्यायचं ते तुम्ही यथाशक्ती देऊ शकता. आणि दुसऱ्या वर्षी हिरवा चुडा म्हणजे हिरव्या एक डझन बांगड्या तुम्हाला कुमारिका बोलवून तिला द्यायच्या आहेत. नंतर तिसऱ्या वर्षी तुम्हाला केळा केळा केळीचा फणा असतो बघा, म्हणजे एक डझन केळी, केळीची जी फणी असते ती तुम्हाला द्यायची आहे. चौथ्या वर्षी ऊसाची मोळी तुम्हाला द्यायची आहे. म्हणजे बघा, आपण रसवंतीच्या बाहेर वगैरे असं ऊसाचा गठ्ठा असतो ना, तसा मग एक ऊसाचा एक एक ऊस आणायचा आणि त्याचे तुकडे करायचे आणि ते तुकडे एकत्र बांधून अशी ऊसाची मोळी दिली तरीसुद्धा चालते. आणि पाचव्या वर्षी साडी चोळी म्हणजे त्या कुमारिकेला ड्रेस किंवा साडी वगैरे देऊन तिचा मानसन्मान तुम्हाला करायचा आहे. याप्रमाणे तुम्हाला जर तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाली नसतील तर गोपद्म व्रताचं उद्यापन करायचं आहे.
साक्षात भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांची बहीण सुभद्रा हिला हे गोपद्म व्रत करण्यासाठी सांगितलं होतं. गोपद्म व्रताचं उद्यापन ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांनी उद्यापन करण्याची पद्धत ही पूर्णपणे वेगळी आहे आणि ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेली नाही आहेत त्यांनी उद्यापन करण्याची पद्धत ही पूर्णपणे वेगळी आहे. ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात घ्या. साक्षात श्रीकृष्णांनी हे व्रत कसं करावं, या व्रताचं उद्यापन कसं करावं, या व्रताचं महत्त्व काय आहे ते त्यांची बहीण सुभद्रेलाही सांगितलं होतं किंवा सांगितलं आहे. हे व्रत श्रीकृष्णाने आपली बहीण सुभद्रा हिला हे व्रत करायला सांगितलं होतं आणि सुभद्रा हिने हे गोपद्म व्रत केलं होतं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला गोपद्म व्रत करण्याची विधिवत संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला चॅनलला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.